नमस्कार.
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 सर्वत्र आता तुम्हाला ओळखतातच, तरी पण एकदा तुमचा परिचय द्या.
प्रशांत.
नमस्कार, मी प्रशांत कुलकर्णी आणि गोठा व्यवस्थापन ह्या विषयावरती गेले 15 वर्ष काम करतो आहे. परदेशामध्ये मरमूम डेअरी फार्म दुबईला, त्याच्यानंतर बलादना डेअरी फार्म कतारला, त्याच्यानंतर प्रभातमध्ये मी senior manager dairy farm division बघत होतो आणि नंतर मग इथोपियामध्ये पण फार्म मॅनेजर म्हणून काम केलं आहे. आता सध्या भारतामध्ये स्वतःचा व्यवसाय सुरू करतो आणि फक्त गोठा व्यवस्थापन तज्ज्ञ आणि त्या संदर्भात कन्सल्टिंग करतो.
ओके.
नमस्कार. मी डॉक्टर पराग घोबळे आणि धन्यवाद ग्रेट महाराष्ट्र चॅनलचं की आपण 2020-21पासून बरेच व्हिडिओ केलेत आणि शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी हा एक माध्यम असं मी समजतो आणि जी खरोखरची जी माहिती आहे, जेन्युइन माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावी त्यासाठी आपण आजचा हा पॉडकास्ट ठेवलेला आहे. तर माझं सगळ्या दूध उत्पादक मित्रांना अशी विनंती आहे की तुम्ही पूर्ण हा पॉडकास्ट बघा, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. दूध व्यवसायाचं पुढे आपण जसं सरांनी सांगितलं की दूध उत्पादक ते दूध उद्योजक कसं बनता येईल आणि येणाऱ्या काळामध्ये जे आपले आव्हानं आहेत की आंतरराष्ट्रीय दर्जाचं जे दूध उत्पादन किंवा तशी बायप्रोडक्ट्स कसे तयार करता येतील आपल्याला आणि आपला दूध धंदा सस्टेन कसा करायचा त्याविषयी आज आपण माहिती घेणार आहोत.